नमस्कार, जय जिजाऊ, जय हरी. मी प्रदीप सोळुंके. एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मी आज भूमिका मांडण्यासाठी आपल्यासोबत समोर आलेलो आहे. दोन तीन महिन्यापूर्वी अफवा चढले तर भारतातले संपूर्ण राजकीय विश्लेषक, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया यांचा असा दावा होता की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये बीजेपी भारतात चारशे पार होणार आणि महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस होणार. पण माझा अंदाज सुरुवातीला सांगतो, महाराष्ट्रात बीजेपी सुपडा साफ होणार. हा अंदाज का यावरच मी चर्चा करणार आहे. सुरुवात करूया दोन हजार एकोणीसच्या लोकसभेपासून. महाराष्ट्रात आपल्या सर्वांना माहिती आहे लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बीजेपी आणि शिवसेना यांची युती होती आणि यांनी अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा जिंकल्या, त्यामध्ये बीजेपी तेवीस आणि शिवसेना अठरा. आणि भारतात तर तीनशे तीन जागा आल्या आणि बीजेपीला संपूर्ण बहुमत आलं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा बीजेपी आणि शिवसेनेची युती झाली. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागापैकी या दोघांनी एकशे एकसष्ट जागा जिंकल्या, त्या बीजेपी एकशे पाच आणि शिवसेना छप्पन. आणि आता सर्वांनी गृहीत धरलं की महाराष्ट्रात युतीचं सरकार येणार. आणि इथूनच दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस जे जबरदस्त महाराष्ट्र राजकीय भूकंप झाले त्याची सुरुवात झाली दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर. पहिला धक्का बसला, महाराष्ट्रामध्ये बीजेपी आणि शिवसेनेची युती तुटली. दोन हजार चौदाला बीजेपीनं शिवसेनेला फरफटत नेलं होतं, त्यांना विरोधी पक्षात बसवलं, सत्तेतही बसवलं आणि फरफटत नेऊन त्यांना सत्तेत घेतलं होतं. फडणवीसचा असा अंदाज होता की यावेळेस असंच होईल, पण यावेळेस असं झालं नाही. त्रिशंकू अवस्था निर्माण झाली आणि पुन्हा एक भूकंप झाला. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाली. कोणतं सरकार येणार चर्चा होत राहिल्या आणि या काळामध्ये एक अचानक जबरदस्त पुन्हा एक भूकंप झाला. तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस आठवा सकाळी सगळेजण उठले आणि ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी पहाटे. मुख्यमंत्री कोण? माननीय एकनाथ माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार. महाराष्ट्रातल्या लोकांना खरं वाटाना की पहाटेच म्हणजे रातोरात राष्ट्रपती राजवट उठली, राज्यपाल कुठे पैसे बाहेर आले, पहाटे रात्री सगळ्या घडामोडी घडल्या आणि पहाटे हा विधी झाला. हा जबरदस्त एक धक्का या महाराष्ट्राला होता. त्यानंतर पुन्हा एक राजकीय भूकंप झाला. अजितदादा बाजूला सरकले आणि तीनच दिवसात देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. पुन्हा एक चौथा भूकंप झाला महाराष्ट्रामध्ये. कोणालाही शक्य वाटत नव्हतं शिवसेना आणि काँग्रेस एकत्र येईल याची कोणीच खात्री बाळगत नव्हतं, पण घडलं. या महाराष्ट्रामध्ये शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तिन्ही पक्ष एकत्र आले, महाविकास आघाडी स्थापन झाली. याच्यावर चांगला पाचवा पुन्हा एक धक्का राजकीय भूकंप झाला महाराष्ट्रामध्ये.
कोणाच्या ध्यानी नाही, मनी नाही, कोणी स्वप्न सुद्धा पाहिलं नाही. अचानक मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झाली तर शिवसेनेचे प्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्री म्हणून घोषणा झाली. जबरदस्त शपथविधी सोहळाही झाला. खरं तर उद्धव ठाकरे कोणत्याही सभागृहाचे सदस्य नव्हते. सहा महिन्याच्या आत त्यांना कोणातरी सभागृहाचं सदस्य झालं तरच त्यांचं मुख्यमंत्रीपद टिकणार होतं. आणि या काळामध्ये कोरोना आला, कोरोनाचाही तो एक भूकंपच म्हणायचा. आणि त्या काळामध्ये मुख्यमंत्रीपद जाता जाता शेवटच्या काळात विधान परिषद सदस्य उद्धव ठाकरे साहेबांना मिळालं आणि त्यांचं मुख्यमंत्रीपद टिकलं. त्यावेळेस बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की देवेंद्र फडणवीस नको आहेत महाराष्ट्राला आत्ताच, म्हणून ही मोदीची चाल आहे, खरं काय खोटं काय कोणाला माहित नाही. कोरोनाचा काळ झाला आणि पुन्हा एक जबरदस्त महाराष्ट्र राजकीय भूकंप पाहायला मिळाला. शिवसेनेत उभी फूट पडली. एकवीस जून दोन हजार बावीस ला चाळीस आमदारासह एकनाथ शिंदे सुरत मार्गे गुवाहाटीला पोहोचले. आणि तुम्हाला सगळ्या तो डायलॉग माहिती, काय ते डोंगर, काय ती झाडी, काय ते हॉटेल. दहा दिवस ब्रेकिंग न्यूज, काय होणार पुढे, काय होणार, हकालपट्टी होणार, कोण मुख्यमंत्री होणार, चर्चा होत राहिल्या. आणि शेवटी दहा दिवसानंतर पुन्हा एक राजकीय भूकंप झाला. या इथं महाराष्ट्रामध्ये आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी बहुमत चाचणीला सामोरं जाण्यापेक्षा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. हा एक पुन्हा भूकंप होता. याच्यावर भागलं नाही, पुन्हा एक जबरदस्त राजकीय भूकंप या महाराष्ट्रामध्ये झाला. सर्वांनी गृहीत धरलं होतं की एकनाथ शिंदे फुटल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार, तर देवेंद्र फडणवीस साहेब. आणि झालं उलटच, ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शपथविधी कोण, तर एकनाथ शिंदे साहेब. हा एकदम धक्का, बीजेपीच्या लोकांना तर प्रचंड मोठा धक्का, सर्व महाराष्ट्राला धक्का. याच्यावर भागलं नाही, जे मुख्यमंत्री म्हणून अत्यंत सक्षमपणे ज्यांनी पाच वर्षे पूर्ण केले होते त्या देवेंद्र फडणवीसला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेताना पाहून महाराष्ट्र पुन्हा एकदा अवाक झाला. शिवसेनेच्या बंडावर भागलं नाही, काही दिवसांना पुन्हा एक बंड झालं, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आणि माननीय अजितदादा पवार साहेब चाळीस आमदारासह त्यांनी महाराष्ट्रवादीतून फूट झाली आणि बाहेर पडले. आणि ज्या राष्ट्रवादीला, ज्या अजितदादाला नावं ठेवून टीका करून एकनाथ शिंदे साहेब बाहेर पडले, त्यांची टीम त्याच एकनाथ शिंदेच्या मुख्यमंत्री पदाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली अजितदादानं उपमुख्यमंत्र्याची शपथ घेतली आहे. एवढंच नाही, अजून एक धक्का बसला. हे जे दोन पक्ष फुटले होते, माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा आणि पवार साहेबांच्या, या दोन्ही पक्ष फुटल्यानंतर या दोन्ही पक्षाचे चिन्ह अगदी त्या पक्षासह उद्धव ठाकरे साहेबाचं धनुष्यबाण एकनाथ शिंदे साहेबाला मिळालं आणि शरद पवार साहेबाचं घड्याळ हे अजितदादाला मिळालं. हाही एक महाराष्ट्रामध्ये फार मोठा धक्का होता. खरं तर महाराष्ट्रामध्ये ट्रिपल इंजिनचं सरकार आलं, तीन पक्ष एकत्र आले आणि सर्वांनी गृहीत धरलं की आता महाराष्ट्रामध्ये या महायुतीशिवाय पर्याय नाही आणि केंद्रामध्ये शंभर टक्के दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मोदीचं सरकार येणार. आणि मोदी शाह यांनी तर घोषणाच केली, बीजेपी चारशे पार. आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली, महाराष्ट्रामध्ये बीजेपी महायुती पंचेचाळीस प्लस, वानबत टेन पन्ना प्रमुख या तो बऱ्याच चर्चा झाल्या आणि निवडणुका घोषित झाल्या, निवडणुकाही झाल्या. आज मी तुमच्या समोर निवडणूक झाल्यानंतर माझा अंदाज सांगतोय, महाराष्ट्रामध्ये चार जूनला जो निकाल लागणार आहे त्याच्यामध्ये पुन्हा एकदा महाभूकंप होणार आहे. महायुती पंचेचाळीस प्लस होणार का? गेल्या वेळेस तेवीस जागा जिंकणारी बीजेपी महाराष्ट्रात किती जागा जिंकेल? माझा अंदाज सांगतो, महाराष्ट्रातल्या कार्यकर्ते चर्चा करून माझा अंदाज मी सांगतो आपल्याला, महाराष्ट्रामध्ये बीजेपीला फक्त सहा जागा मिळणार आहेत. कोणकोणत्या त्याही सांगतो, नागपूर, भंडारा, पुणे, सांगली, उत्तर मुंबई आणि पालघर. याचं तरी सांगतो सहा जागामध्ये पुणे आणि सांगली जर तरवर अवलंबून आहे, त्याही एकदम येथील सांगता येत नाही, अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. बीजेपीचा पंचेचाळीस प्लस नारा होता, पण खरं सांगू का, पंचेचाळीस मधलं चार आणि पाच हे दोन्ही जर एकामेकात मिसळलं, चार अधिक पाच तर नऊ होतं, नऊ सुद्धा जागा येण्याची शक्यता नाही. दोन तीन महिन्यापूर्वी राजकीय विश्लेषक, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया यांनी जे अंदाज सांगितले होते ते अंदाज जशाला तसेच होणार आहेत. सिंगल डिजिट जागा या महायुतीला म्हणले होते, आता फक्त उलट होणार आहे. महाविकास आघाडीने म्हणले होते, आता उलट होणार आहे. महायुतीच्या जागी महाविकास आघाडी ही चाळीस प्लस होणार आहे आणि महायुती सिंगल डिजिट मध्ये येणार आहे, दहाच्या आत येणार आहे, हे माझा अंदाज आहे. आता हे अंदाज बोलून चालणार नाही. बीजेपीचा महाराष्ट्रात सुपडा साफ का होतोय? महाविकास आघाडीने प्रचंड मोठं काम केलंय, जनतेमध्ये त्यांनी काय फार मोठी पसंत त्यांची उतरलेली आहे का? असे कोणते आंदोलन केले, कोणते किती मतदारांना प्रभावित केलं? तर मी तुम्हाला त्यावरील वास्तव सांगणार आहे की बीजेपी का पडणार आहे आणि महाविकास आघाडी का निवडून येणार आहे, त्याची कारण मी सांगतो. पहिलं कारण शेतकऱ्याची नाराजगी. दिल्लीच्या बॉर्डरवर शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, वर्षाच्या पुढे सातशे आठ तीनशे अठ्ठ्याहत्तर दिवस आंदोलन झालं. ते जे कृषी कायदे होते शेवटी बीजेपीला मोदींना माघार घ्यावं लागले. त्यावेळेस एवढा प्रभाव झाला नाही, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये एक विचार, एक त्यांचं चिंतन झालं की बीजेपी सरकार शेतकरी विरोधी आहे. आणि महाराष्ट्रात तर काय, अहो शेतकरी सोयाबीन पिकवतो, अर्धा हजार भाव मिळायला पाहिजे, चार हजार पाचशेच्या आत. कापसाची तीच बोंब, घरात तीन तीन वर्ष झालं सोयाबीन पुढे कापूस पडू नये. अहो कापसाचे ते किडे चावतात, गुदी येतात, समोर टीव्हीवर मोदी, घरात कापूस, टीव्हीवर मोदी, इकडे सोयाबीन. या सोयाबीन कापसाकडे बघितलं, मोदीकडे बघितलं, त्यांना राग यायला लागला. कांद्याची तीच बोंब झाली, निर्यात बंद केली, आयात केलं कांदे हे सगळ्या वस्तू, शेतमाल, आणि शेतकऱ्याला मातीत घालण्याचं, धुळीस मिसळायचं काम केलं. परिणामी शेतकरी नाराज झाला बीजेपीच्या विरोधात आणि पर्याय त्याला महाविकास आघाडीकडे वळावं लागलं. अजून एक महत्वाचं कारण आहे दुसरं, सवी बीजेपीला चारशे पार का व्हायचंय? तर अशी एक चर्चा झाली की बीजेपीला चारशे पार व्हायचंय, त्यांना चारशेच्या पुढे खासदार निवडून आणायचे, कारण त्यांना भारताचं संविधान बदलायचंय आणि संविधान बदलायचं असेल तर चारशेच्या पुढे त्यांचे खासदार निवडून आले पाहिजे. बरं, याला पुन्हा हेगडे सारखे बीजेपीच्या नेत्यांनी जाहीर त्यांनी सांगितलं की आम्हाला चारशे पार का व्हायचंय, तर आम्हाला संविधान बदलायचंय आणि मनुस्मृतीचं राज्य आणायचंय. आता लोकशाही प्रेम करणारी माणसं बीजेपीच्या विरोधात गेली, आंबेडकर विरोधी माणसं बीजेपीच्या विरोधात गेली. अहो या महाराष्ट्रामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू हे अत्यंत प्रभावी आहेत, फार सुंदर मांडणी आहे. पण लोकांच्या लक्षात आलं की आता बीजेपीला सुपडा साफ करायचा असेल तर बहुवंचित बहुजन वंचित आघाडीच्या मागे जाण्यात अर्थ नाहीये. म्हणून त्यांनी आंबेडकरांना साथ देण्याऐवजी ज्या शिवसेनेची घोषणा होती, ज्याच्या घरात नाही पीठ त्याला कशाला पाहिजे विद्यापीठ, वेळ प्रसंगी त्या शिवसेनेच्या मसालीचं पण बटन दाबलं, कारण तो बीजेपीला विरोध होता. तिसरं एक कारण आहे, बीजेपी सतत मुस्लिम विरोधात बोलतं, हिंदुत्वाचा मुद्दा मांडतं, त्यामुळे इथले मुस्लिम घाबरलेले, असुरक्षित समजतायत. त्यातली त्यात त्यांनी पुन्हा तीनशे सत्तर कलम हटवलं, केरळा स्टोरी सारखे पिक्चर आले आणि मुस्लिमाला उमेदवारी न देणं, त्याच्या विरोधात सतत बोलणं, त्यांचं आरक्षण रद्द करण्याचा विषयावर बोलणं, हे सतत मुद्दे मांडत राहिल्यामुळं जो मुस्लिम एम I am कडे वळत होता त्यांनी प्रसंगी एम I एमला बी टीम मानलं बीजेपीचं, आणि इच्छा नसताना अगदी उदाहरण द्यायचं झालं तर शिवसेना एक काळ या मुस्लिमाला हिरवे साप पाकडे म्हणत होते, त्या शिवसेनेच्या मशालीचं बटन बांधलं, पण त्यांना साथ दिली नाही, कारण त्यांचा बीजेपीला विरोध होता. अजून एक महत्वाचं चौथं कारण आहे, ईडी सारख्या ज्या संस्था आहेत याचा गैरवापर होतोय या महाराष्ट्रातल्या भारताच्या लोकांना लक्षात आलं. या ईडीची धाड नेमकी विरोधकावरच कशी पडते, बीजेपीच्या नेत्यावर का पडत नाही, असे प्रश्न सतत उपस्थित केले गेले विरोधकांनी. आणि त्याचा परिणाम असा झाला की लोक बीजेपीच्या विरोधात गेले आणि त्यांनी महाविकास आघाडीला जवळ केलं. अजून एक महत्वाचं कारण आहे, या महाराष्ट्रामध्ये जे दोन पक्ष मागे उल्लेख केला मी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, त्यांचं चिन्हही पळालं आणि याच्या मागे बीजेपीचा हात आहे, फडणवीस यांचा हात आहे, हे जनतेला पटलं आणि जनता बीजेपीच्या विरोधात गेली. अजून एक अत्यंत महत्वाचं कारण असं आहे की जो बीजेपीच्या विरोधात, विशेषतः मोदीच्या विरोधात बोलेल त्याला देशद्रोही घोषित करणं, तो नेता असो, पत्रकार असो, कलाकार असो, कोणी असो, जो त्याच्या विरोधात बोलेल त्याला देशद्रोही ठेवणं, त्याला ट्रोल करणं, निखिल वागळे सारख्याला तिथून हटवणं. एन डी टीव्ही तर फेमस झालं तुम्हाला माहिती आहे, जिथं रवीश कुमार भूमिका मांडत होते, नोटबंदी असेल, जीएसटी, त्यांना हटवलं. आज तर एन डी टीव्ही अदानीनच घेतली अशी चर्चा आहे आणि परिणाम बीजेपीच्या विरोधात वातावरण तयार होत गेलं. किरीट सोमय्या तर फेमसच आहेत. या महाराष्ट्रात कोणाच तरी प्रकरण उकरायचं, त्याच्यावर आरोप करायचे, मग त्याची चौकशी होणार, त्याला अटक होणार, त्याच्यावर धाड पडणार, हेच सांगायचे, जणू काय यांच्या हातात ईटी आहे, यांच्या हातात न्यायालय, असं ते बोलत होते. आणि ज्याच्यावर आरोप केले तो नेता जर बीजेपीत गेला तर वॉशिंग मशीन मध्ये धुवून बाहेर निघत होता. हे चित्र महाराष्ट्रानं बघितलं आणि जनतेला आवडलं नाही आणि म्हणून जनता बीजेपीच्या विरोधात गेली आणि नाविलाज महाविकास आघाडीकडे वळली. ज्या महागाईचा उल्लेख करून दोन हजार चौदाला मोदी सत्तेवर आले होते, पेट्रोल के भाव कम होय का नाही होय, पुढे काय झालं? पेट्रोलचे भाव कमी करू, डिझेलचे भाव कमी करू, गॅसचे भाव कमी करू, भाजीपाल्याचे भाव कमी करू, कांद्याच्या माळा घालू घालू फिरत होते. आज काय अवस्था आहे? पन्नास रुपयाचे पेट्रोल शंभरच्या पुढे गेलं, चारशेचा गॅस हजाराच्या पुढे गेला आणि जनता नाराज होत गेली. लोकांना हे पटत गेलं. काही काळ तर लोक म्हणायचे आम्ही पाचशे रुपये पेट्रोल जाते मोदीला मतदान करू, पण तो काळ आज गेला, मोदीचा प्रभाव ओसरला. ते अनेक कारणापैकी हे एक कारण आहे आणि जनते बीजेपीच्या विरोधात गेली. भारतामध्ये लोकशाही आहे, जगातला सगळ्यात मोठा लोकशाही प्रधान देश भारत आहे. चीनपेक्षा चीन आपली लोकसंख्या बरोबर आहे, पण चीनमध्ये लोकशाही नाही ना, आपली तर सत्त्याण्णव कोटी मतदार आहेत. अशा देशामध्ये मोदी सरकार मोदी सरकार वारंवार म्हणायचं, मोदी सरकारच्या जाहिराती पाठवायच्या आणि जाहिरातीमध्ये सतत मोदी दाखवायचे. असे केल्यानं लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला, भारत सरकार की मोदी सरकार? हे भारत सरकार आहे का मोदी सरकार आहे?
याच्यावर चर्चा झाली आणि लोक बीजेपीच्या विरोधात होत गेले. नुसतं तेवढ्याने भागलं नाही, पुन्हा व्यक्ती केंद्रित, मोदी की गॅरंटी, कन्याकुमारी टू काश्मीर मोदींचे भाषण, मोदी की गॅरंटी स्वतःच सांगतायत. अरे दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्या पक्षाच्या दुसऱ्या फळीनं मोदी गॅरंटी सांगणं ठीक आहे, स्वतःच म्हणतात हे मेरी गॅरंटी आहे, ये मोदी की गॅरंटी आहे. काय व्यक्ती केंद्रित प्रकार आहे? अरे लोकशाही, कुठं पहा मोदीचे फोटो, पेट्रोल पंपावर मोदीचा फोटो, टीव्हीवर मोदी, पेपरवर. अहो जाऊ द्या, साधं कोविडचं सर्टिफिकेट घेतलं, लस घेतलं, त्यात मोदीचा फोटो. आता मला सांगा, पेट्रोल महाग झालेलं भरताना त्या मोदीचा फोटो समोर दिसतोय, किती राग येत असेल लोकांना, काय ते गणित तरी समजून घ्या. आणि मोदीची गॅरंटी, अरे कमीत कमी बीजेपीची गॅरंटी म्हणा, केंद्र सरकारची गॅरंटी म्हणा, भारत सरकारची गॅरंटी म्हणा, आमची गॅरंटी म्हणा. मोदीची गॅरंटी म्हणजे गडकरी सारखे माणसं, राजनाथ सिंह सारखे माणसं. अरे दुसरे मंत्री जाऊ द्या, हे गडकरी ज्यांना रोडकरी म्हणतात, ज्यांच्यामुळे रोड झालं म्हणतात, त्यांचं कधी नाव घेतलं काही नाही, त्याला कधी मान सन्मान दिला बघितलं का? म्हणजे पक्षामध्ये फक्त मीच अशा प्रकारचे चित्र निर्माण झालं, त्याच्यामुळे बीजेपीचे बी कार्यकर्ते नाराज झाले आणि पर्यायानं इतर तर लोक विरोधातच गेले आणि नाविधान महाविकास आघाडीकडे वळले. अजून एक अत्यंत महत्वाचा मुद्द्याकडे लक्ष केंद्रित करणार आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा या लोकसभा निवडणुकीवर प्रचंड मोठा प्रभाव पडलेला आहे. कारण आंतरवाली सराटीसारख्या छोट्या गावामध्ये लोकशाही मार्गानं मराठ्याला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी उपोषण सुरू केलं होतं. या उपोषणावर गोळीबार केला, लाठी हल्ला केला, काय गरज आहे? मग आता वृद्ध माणसं जखमी झाले, महिला जखमी झाले, म्हातारे माणसं जखमी झाले, लेकरं जखमी झाले आणि मग हे प्रचंड मोठा उद्रेक झाला. मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्रभर दौरे केले आणि जागोजाग सांगितलं की आपल्यावर अन्याय कसा होतोय, सरकार आपल्याला शब्द देतोय, कसं फसवणूक करतंय. आणि विशेषतः ज्या फडणवीस साहेबाला सगळे लोक घाबरत होते त्या फडणवीस साहेबाला डायरेक्ट जरांगे पाटलांनी शिंगावर घेतलं आणि लोकांना ते फार भावलं. आणि विशेष म्हणजे इथं अजून एक महत्वाचा मुद्दा की ज्यावेळेस मराठा आरक्षण ओबीसी मध्ये घ्या म्हणत होते त्यावेळेस फडणवीस साहेबाचे भाषण काय होतं की बीजेपी हा ओबीसीचा डीएनए आहे, म्हणजे पुन्हा डीओ सारखं झालं. आणि जे ओबीसी नेते जरांगे पाटलाच्या विरोधात उतरले, जरांगे पाटलाने गावगाव जाऊन सिद्ध केलं की ओबीसीचे नेते ओबीसीचे नसून त्यांच्या जातीपुरते आहेत. भुजबळ साहेब फक्त माळी समाजाचे, ओबीसी त्यांचं काय संबंध आहे, त्यांच्या समाजापुरतं बोलतात, त्यांच्या समाजापुरतं संघटन आहे. हळूहळू लोकांना पटायला लागलं आणि त्याचा प्रभाव झाला. अजून एक महत्वाचं कारण झालं, लोकाला जरांगे पाटील हे फक्त इतर जातीचे विरोधक वाटत होतं, म्हणजे मराठ्याच्याच नेत्याच्या गावात हुर्रे झाला, गावगाव मराठी नेत्याला हाकलून दिलं आणि त्यामुळं मुस्लिम दलित समाज जरांगे पाटलाकडे आकर्षित व्हायला लागला. आणि जो उद्रेक होता बीजेपीच्या विरोधात पण हिंमत करीत नव्हते, मग जरांगे पाटलाच्या रूपानं हे जे वरचे आठ दहा कारण आहेत ती एकत्र आले, त्याला जरांगे पाटील अत्यंत महत्वाचं कारण आहे. बरं, जरांगे पाटलांनी कोणाचं नाव घेतलं नाही हे गंमत आहे.
मी त्यांच्यासोबत काम केलंय. परवाच माझ्या सभेत त्यांच्याबरोबर माझी सभा भाषण झालं, मी विचारलं की लोक बाबा हो, जरांगे पाटलांनी कोणाच्या विरोधात मतदान करा सांगितलं का? लोक म्हणले नाही. ते फक्त म्हणाले ज्यांनी हल्ला केला, जे आपल्या सगळ्या त्याला त्याच्या विरोधात मतदान करा. जरांगे पाटलांनी कोणाला मतदान विरोध करा सांगितलं ना, पक्षाचं नाव सांगितलं, लोक म्हणले नाही. पण तुम्हाला कळलं का? लोक म्हणले हो. बरं म्हणलं कोणाला मतदान करा सांगितलं का? म्हणले नाही. पण तुम्हाला कळलं का? म्हणले हो. म्हणजे अशा प्रकारचं एक अंडर करंट या महाराष्ट्रामध्ये आला आणि त्यामुळं मराठा नेते जे बीजेपीत आहेत हे फक्त स्टेजवर बसत होते, कुठेही गावात ते जाऊ शकत नव्हते, गावगाव त्यांना हाकलून दिलं जातो, गाव बंदी होती. आणि परिणाम हे दहा बारा जे कारण आहेत जे लोक ते येत नव्हते, जरांगे पाटलामुळं उघड एकत्र आले आणि त्याचा जबरदस्त फटका बीजेपीला बसलेला आहे. ज्याच्यामुळे बीजेपी सत्तेत येईल, मंदिर वही बनाएंगे, ज्याचं भांडवल करून त्यांनी सत्ता ताब्यात घेतली आजपर्यंत किंवा राजकारण करीत होते, मंदिर बांधल्यानंतर दोन हजार चोवीस ला मोदींना वोट सुद्धा मागायची गरज पडणार नाही असं वाटत होतं, पण झालं उलटच. हे श्रीराम मंदिर अयोध्येची प्राणप्रतिष्ठा करताना मोदी नेहमीप्रमाणे कॅमेऱ्यासमोर एकटेच आले, एकटेच मंदिरात गेले, एकट्यानेच पूजा केली. अरे जे कारसेवक आहेत जखमी झाले, जेलमध्ये गेले, गोळीबार झाला, बर्बाद झाले, बेचिराग झाले, त्यांची कुठे दखल नाही. जे लोक जिवंत आहेत त्या आंदोलनामध्ये त्यांना बोलवलं गेलं नाही. अडवाणी, ठाकरे ही सगळी मंडळी कायची कुठे दखल, काही नाव. आणि मग लोकांना हे आवडलं नाही की हा माणूस एकटाच आहे, व्यक्ती केंद्रित आहे. श्रीराम मंदिराचा मुद्दा जो प्रभावी ठरला पाहिजे होता तो मायनस पॉईंट झाला आणि जनता बीजेपीच्या विरोधात गेली. आता जे बीजेपीचे नेते आहेत त्यांच्या तर लिखित नियम केलाय, तोही अंगलट यांना आला की पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेल्या बीजेपी नेत्याला कुठलंही पद दिलं जाणार नाही. आणि आत्ता जेलमधून बाहेर आलेले आपचे दिल्लीचे मुख्यमंत्री काय म्हणाले, जनतेला त्यांचा एक मुद्दा फार भावला की मोदीचं सध्या चौऱ्याहत्तर वय आणि चौऱ्याहत्तर वय पूर्ण झालं तर एक वर्षानंतर मोदी राजीनामा देऊन अमित शहाला पंतप्रधान करणार आहेत आणि अमित शहा पंतप्रधान होणार आहेत हे भारताच्या जनतेला पचलं नाही आणि त्यामुळं लोक बीजेपीच्या विरोधात गेले आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडे वळले. जो मध्यमवर्गीय समाज आहे हा प्रचंड मोठा समाज आहे, हा सहसा बोलत नाही, जातून मतदान करून येतो. पण यावेळेस मध्यमवर्गीय समाजही बीजेपीच्या विरोधात गेला आणि तो उघडपणे बोलायला लागला आणि तो उघडपणे बोलायला लागल्यामुळं बीजेपीच्या विरोधात वातावरण निर्मित झाली आणि त्याचा फटका बीजेपीला बसला. बीजेपीच्या अंगलट अजून एक गोष्ट आली, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका झाल्या नाही कित्येक वर्षापासून. महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकाच झाल्या नाही.
सुप्रीम कोर्टात प्रकरण गेलं, मग त्याच्यामध्ये प्रभाग रचना, ओबीसी आरक्षण आणि सुप्रीम कोर्टाचे तारीख पे तारीख होत राहिलं. मग हे लोक जे निवडून आले असते, कोणी अध्यक्ष झाला असता, कोणी महापौर झाला असता, कोणी नगरसेवक झाला असता, कोणी सभापती झाला असता, हे सगळे रिकामे झाले. आणि रिकामे झाले त्यांचा सत्ता नाहीये, त्यामुळे ते आळशी झाले. आणि ज्या पक्ष जिथं पक्षामुळे मला तिकीट मिळालं असतं आणि मी काय ते पदावर बसलो असतो, मला पदच नाही, मी कशाला प्रचार करू? त्यांनी प्रचार केला नाही ताकदीनं, महामंडळाचं वाटप झालं नाही. अनेक कार्यकर्ते बाशिंग बांधून बसलेत की मला हे अध्यक्ष होईन, मी सदस्य होईन, मग माझं मान मान सन्मान मिळेल, माझं व्हिजिटिंग कार्ड असेल, मला एखादी गाडी मिळेल, दोन पैसे मिळतील. महामंडळाचं वाटपच नाही. हे बी कार्यकर्ते निष्क्रिय झाले आणि त्याचा परिणाम जबरदस्त बीजेपीला भोगावा लागत आहे. त्याचा फटका बीजेपीला बसला आणि त्याचा फायदा उघडच महाविकास आघाडीत झाला. आणि कुठल्याही देशात, विशेषतः भारतामध्ये, सलग दहा वर्ष सत्ता आल्यानंतर लोकाला सत्ता बदल करावा वाटतो, ही मानसिकता आहे. बस झाला, आता दहा वर्ष झाले, दुसऱ्याला चान्स देऊ. बीजेपीचं मोदी सरकार सलग दहा वर्ष आहे आणि म्हणून दहा वर्षानंतर ज्या जनतेला बदल करावा वाटतो तीही जनता बीजेपीच्या विरोधात गेली, त्याचा महाविकास आघाडीला फायदा झाला. आणि अजून एक, बीजेपीचा दोन चौदा एकोणीसला प्रचंड जाहिराती प्रभावी होत्या, यावेळी एवढा प्रभावीच वाटल्या नाही. काय त्यांच्या विरोधात लाट आल्यामुळे झालं काय झालं माहित नाही, पण बीजेपीच्या प्रभावी नाही आहेत जाहिराती. उलट काँग्रेस सारखी जी जागा आहे, या काँग्रेसमध्ये काँग्रेसचे खरं तर ते काय त्यांचं खातं सील केलेलं आहे, परंतु काँग्रेसची जाहिरात आहे. उदाहरण एक देतो, एकच जाहिरात सांगतो, वेळ बंद ठेवून लक्षात घेऊन, की त्यांची एक जाहिरात आहे की आम्ही सहा हजार शेतकऱ्याला दिले, सहा हजार दिले. काँग्रेसने जाहिरात काढली, यांनी सहा हजार दिले, कोणाचे पैसे? मोदीचे का नाही सर, जनतेचे, जनतेचे पैसे तुम्हाला दिले, पण दिले आणि जीएसटीच्या माध्यमातून काढून घेतले. चहाची पत्ती घेतली जीएसटी, साखर घेतली जीएसटी, कपडे घेतले जीएसटी, चष्मा घेतला जीएसटी. म्हणजे तुमचे सहा हजार एका हाताने दिले, दुसऱ्या हाताने काढून घेतले. ही जाहिरात प्रभावी ठरली, लोकांना पटली आणि लोक बीजेपीच्या विरोधात गेले. आणि अजून एक अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे, दोन हजार एकोणीसला मोदी काय निवडून आले तर चर्चा होती पर्याय नाही. पर्याय का नाही? तर बीजेपीच्या सोशल मीडियानं, त्यांच्या टीमनं राहुल गांधीला पप्पू केलं होतं. आणि पप्पू छप्पन इंची छाती एका विरोधात, पप्पू एका विरोधात, हे पप्पू काय करणार आहे अशी एक चर्चा होती. आणि अशा काळामध्ये राहुल गांधीने कन्याकुमारी काश्मीर भारत जोडो पदयात्रा काढली. अगोदर त्यांची टिंगल केली, अमुक एवढ्याचं टी शर्ट आहे, एवढ्याचा बूट आहे आणि पप्पू काय फिरणार आहे आणि याची काय किंमत आहे. पण ज्या दिवशी अचानक या दौऱ्यामध्ये समुद्रामध्ये नावेतून समुद्रात उडी हाणली राहुल गांधी आणि भारत अवाक झाला. सगळे राजपुत्र समजायचे, नाजूक समाजायचे आणि हा डायरेक्ट उडी हाणतो समुद्रात. तिथून खरी सुरुवात झाली. आणि मग जशी पदयात्रा पुढे पुढे गेली तस तसं लोक वाढत गेले. आणि तुम्हाला सांगू का, अशी चर्चा होती की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे सत्तावीस आमदार फुटणार आहेत शिवसेनेच्या अगोदर, परंतु बी या राहुल गांधीच्या पदयात्रेचा प्रभाव पाहून काँग्रेसच्या नेत्याची हिंमत झाली नाही आणि काँग्रेस फुटली नाही अशी एक चर्चा आहे. दुसरी गोष्ट, अनेक पत्रकार परिषदा घेतल्या, दुसऱ्या बाजूला मोदी पत्रकार परिषद घेतात, राहुल गांधी डायरेक्ट पत्रकार परिषद घेतात, जनतेत मिसळतात, कॉलेजमध्ये जातात, युवकात जातात, महिलात जातात, वृद्धात जातात, शेतकऱ्यात जातात, घरोघर जातात आणि थेट बोलतात. राहुल गांधी डायरेक्ट आर एस एस ला शिंगावर घेतलं, सावरकरवर कडाडून विरोध केला, सावरकर विरोधात माफी मागा माफी मागा, बीजेपीनं बोंब मारली. त्या जो डायलॉग झाला तो भारताला फार भावला की ते जे म्हणाले सावरकर नाही गांधी हो, माफी नाही मागूंगा, हे जे त्यांचा डायलॉग आहे हा अत्यंत प्रसिद्ध झाला. जनताला वाटलं नाही हे प्रभावी माणूस आहे, अत्यंत जबरदस्त आहे आणि लोक त्यांच्या मागे गेले. त्याचबरोबर धर्मनिरपेक्षता, एका बाजूला धर्मनिरपेक्ष, दुसऱ्या बाजूला हिंदू मंदिरात गेले. हिंदू मंदिरात गेल्यामुळे गळ्यात माळा, रुद्राक्ष, चंदनाचा लेप हे रूपही जनतेला फार भावलं, हिंदू खुश झाले. आणि जी हिंदूची वोट बँक आहे बीजेपी, तिला धक्का लागला आणि लोक पुन्हा इकडे आले. अजून एक बीजेपीने चूक केली, कुठतरी आरोप झाला, काहीतरी कारण सांगून त्यांनी राहुल गांधीचं खासदारकी रद्द केली. बरं केली तर केली, त्याच दिवशी त्यांचा बंगला काढून घेतला आणि जनतेला आवडलं नाही. इतक्या इतक्या डायरेक्ट ऍक्शन नसते, त्याला काही वेळ दिला पाहिजे. आणि मग याच्यात राहुल गांधी हिरो झाले आणि भारताला जबरदस्त पर्याय सापडला आणि त्यामुळे लोक बीजेपीच्या विरोधात गेले. आजपर्यंत का होत नव्हतं, पर्याय नव्हता, राहुल गांधी रूपी पर्याय सापडला. त्याचबरोबर मग नोकऱ्या देऊ, घर देऊ, पंधरा लाख देऊ, हे सगळे जुनावी चुनावी जुमले आहेत, हे भारताच्या लक्ष जनतेच्या लक्षात आलं आणि हळूहळू त्याच्या विरुद्ध वातावरण घेत गेलं. अजून एक पुढचं एक कारण महत्वाचं आहे की भारतामध्ये राजकीय शहाणपण, की भारत हा लोकशाही प्रधान देश आहे, वारंवार सांगतो मी तुम्हाला, सर्वात मोठी लोकशाही. पण ज्या ज्यावेळेस भारतीय लोकांना वाटतं की भारताच्या लोकशाहीला धोका आहे, त्यावेळेस जनता भल्या भल्याला पराभूत करते. उदाहरणार्थ आणीबाणीमुळं त्यावेळेसच्या मातबर नेत्या इंदिरा गांधीला जनतेनं पराभूत केलं होतं, का तर त्या हुकुमशाह म्हणतात ते सिद्ध झालं होतं. आजही मोदी हुकुमशाह होत आहेत असं चित्र उभं राहिलं. आणि म्हणून बूथ कमिटी, पन्ना प्रमुख, पैसा, छप्पनी छाती, यान, जाहिरातीन, बातम्यान, सभान काहीच प्रभाव पडला नाही, कारण जनतेनं निवडणूक हातात घेतली आणि ज्यावेळेस निवडणूक जनता हातात घेते त्यावेळेस भल्या भल्या पराभूत करते. हा जगाचा इतिहास आहे. म्हणून महाराष्ट्रात बीजेपीचा सुपडा साफ होणार आहे. आणि एक महत्वाचा मुद्दा मी आपल्यासमोर मांडणार आहे, महाविकास आघाडीची लाट आली म्हणून महाविकास आघाडी येणार आहे का? का बीजेपीवर जनताचं नाराजी म्हणून महाविकास आघाडी येणार आहे? तर महाविकास आघाडी चाळीस प्लस होणार आहे, याचा अर्थ महाविकास आघाडीची लाट हे डोक्यातून काढा. का तर त्यांना हे अपेक्षित आहे की महाविकास आघाडीमध्ये हे नको आहेत म्हणून ते निवडून येत आहेत.
हे नकोय म्हणून ते निवडून येत आहेत. अशा प्रकारचं चित्र या महाराष्ट्रात हे अगोदर नीट समजून घ्या. महाविकास आघाडीने असं कोणतं काम केलं सांगा? काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांची काय बरं कोणते जन आंदोलन केले? ते मान्य आमदार रोहितदादा पवार संघर्ष यात्रा सोडली तर काय आंदोलन केलं? कोणत्या रस्त्यावर उतरलेत? कोणती पक्ष बांधणी आहे? कोणती बूथ बांधणी आहे? अगदी काँग्रेसमध्ये काय अपवाद आहे समजा मान्य आमदार कुणाल बाबा पाटील धुळ्याचे काय अपवाद असतील, पण अशी कोणती बूथ बांधणी काय त्यांनी केलेलं आहे मला सांगा. अरे शिवसेनेकडे जरी आमदार गेले, खासदार गेले, शिवसैनिकाचे एक मोहळ आहे, एक शिवसैनिकाचे जाळे आहे, त्यांची एक फौज आहे. तसं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काय आहे सांगा बरं. बरं एक गोष्ट आहे मात्र मान्य करावी लागेल की मान्य शरदचंद्र पवार साहेबांसारखा अनुभवी आणि मुत्सदी नेता महाविकास आघाडीकडे आहे. ठाकरे साहेबांसारखा थेट हल्ला करणारा नेता आहे. पण काँग्रेसचे कोणते नेते प्रभावी महाराष्ट्रात सांगा तुम्ही, त्यांनी असं काय लावलं? म्हणून मी एका वाक्यात सांगायचं झालं एकच सांगेल, बीजेपी नको म्हणून महाविकास आघाडी येते आणि बीजेपीचा चारशे पारचा हा रथ जर कुठला रोखला जाणार तर महाराष्ट्रात अडविला जाणार आहे. पण बीजेपी नको म्हणून महाविकास आघाडीचा विजय होणार आहे समजून घ्या. म्हणून महाविकास आघाडीचा या भारताचा नागरिक म्हणून मला एक सल्ला आहे की तुम्ही उद्या चाळीस प्लस झालात तर उतरू नका, मातू नका, घेतला वसा टाकू नका. नसता दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रातली जनता तुम्हाला सुद्धा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्हाला गुदगुल्या होत आहेत की बीजेपी संपायला लागली, पण लक्षात ठेवा बीजेपी सध्या जात्यात आहे आणि तुम्ही सुपात आहेत, एवढं फक्त लक्षात ठेवा. शेवटी एकच बघूया, माझा अंदाज सांगतो मी की महाराष्ट्रात बीजेपी सुपडा साफ होणार. शेवटी जनतेचा निर्णय अंतिम असतो. बघूया चार जून दोन हजार चोवीस ला काय निकाल लागतो. शेवटी आपल्याशी संवाद साधण्याची मला या निमित्त संधी मिळाली, त्याचा आनंद वाटतो. धन्यवाद.